Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
गरीब रुग्णांना उपचार व विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या उत्पन्नाचे दाखले देण्यात पुणे शहर व हवेली तहसील कार्यालय जाणून बुजून दिरंगाई करत आहे. रुग्णांचे डिस्चार्ज झाले, विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया संपत आली तरी गरजूंना उत्पन्नाचा दाखला मिळत नाही. हे दाखले त्वरित दिले जावे त्या मागणीसाठी रुग्ण हक्क परिषदेच्या वतीनं जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आलं. शिवाजी रस्त्यावरील मामलेदार कचेरीसमोर रुग्ण हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष उमेद चव्हाण यांच्या नेतृत्वात झालेल्या आंदोलनात गोंधळी संयोजक शहराध्यक्ष अर्पणा मारणेसाठे, कविता डाडर, प्रभा अवलेलू, सोनाली ओहाळ, रा रेखा वाघमारे, चित्रा साळवे, सुरेश फले, रेश्मा जांभळे, अशोक भोसले, राजेश अडसूळ, अमृता जाधव, राजाभाऊ गायकवाड, राजाभाऊ कदम, शारदा लडकत, गौरी चव्हाण, सुलभा क्षीरसागर, डॉक्टर योगेश कदम, डॉक्टर सुनील साळवे, आशिष गांधी, इक्बाल शेख, फारुख सोलापुरे, विमल सोंडे, अनिता चिंचोलीकर, मंदार देसाई, दिलीप ओहाळ, सविता चव्हाण, सुनील मालुसरे, मनोज ढोणे, मुकुंद पायगुडे, विनोद बाफना, सलीम शेख, संगीता रुद्राप, साईराज जांभळे, आदित्य कांबळे, लक्ष चौधरी, युवराज साळुंखे, मीरा दोडके, रजनी पाचंगे, मंगल रासगे, निशा गायकवाड, हसीनाप्पा सय्यद, मंदाताई साठे आदी उपस्थित होते.
पुणे शहरामध्ये गेल्या एक महिन्यापासून उत्पन्नाचे दाखले देण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वेळखाऊ धोरण चालले, प्रचंड दिरंगाई चाललेली आहे. एखाद्या पेशंटला ॲडमिट केल्यानंतर त्याचा डिस्चार्ज झाला तरी त्याला मोफत आरोग्य योजनांचा लाभ केवळ उत्पन्नाच्या दाखल्यामुळे घेता येत नाहीये. ई सेवा केंद्रांमध्ये मनमानी पद्धतीने पैसे मागितले जातात. कुठल्याही ई सेवा केंद्रामध्ये कुठल्याही ई सेवा केंद्रामध्ये अशी दरपत्रक लावलेली नाहीयेत. मनाला वाटेल तितके पैसे मागणं आणि पैसे घेतल्यानंतर सुद्धा वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस उत्पन्नाचे दाखले मिळत नाहीत. आता शाळा सुरू झालेली आहेत, महाविद्यालय सुरू झालेली आहेत. विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रिया घेताना उत्पन्नाचा दाखला महत्त्वाचा आहे. विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रिया घेताना मोठा आर्थिक भार सोसावा लागतोय. गरीब विद्यार्थ्यांसाठी, गरीब रुग्णांसाठी उत्पन्नाच्या दाखल्याची अट लावलेली आहे, मात्र तो उत्पन्नाचा दाखला दिलाच नाही तर अटीचा भंग होतो आणि गरीब विद्यार्थ्यांनाही न्याय मिळत नाही आणि गरीब रुग्णांना प्रचंड मनस्ताप भोगावा लागतो. घरदारं विकावी लागतात, सोने चांदी गहाण ठेवावी लागते, पैसा उभा करावा लागतो, इतरांकडे हात पसरावे लागतात, कर्ज बाजारी व्हावं लागतं. आमच्या हक्काचे उत्पन्नाचे दाखले मिळाले तर आम्हाला भांडून का होईना मोफत उपचार मिळतो, पण उत्पन्नाचा दाखला मिळूच नये अशा पद्धतीचं जे धोरण अवलंबलंय पुणे शहर तहसीलदारांनी, हवेली तालुका तहसीलदारांनी, याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि या झोपलेल्या तहसीलदाराला जागा करण्यासाठी आम्ही अत्यंत धार्मिक भावनेने, सय्यद भावनेने सर्व समाजाचा विचार करून आज जागरण गोंधळ घालून या सरकारला साकडं घालतोय आणि इथल्या तहसीलदारांना आणि या महसुली व्यवस्थेला साकडं घालून यांना भानावर आणण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.